सांगली जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडी संपवण्याची कोणी सुपारी घेतली आहे का? सांगली जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीला घरघर का लागली? वंचित बहुजन आघाडी दोन हजार एकोणीसला स्थापन झाल्यानंतर राज्यात वंचित बहुजन आघाडीने जोरदार मुसंडी मारून आपले अस्तित्व प्रस्थापित पक्षांना दाखवून दिले. त्यात सांगली जिल्हा आघाडीवर होता. सव्वा तीन लाख मतदान दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पडले होते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देऊन त्याला निवडूनही आणले होते. परंतु वंचित बहुजन आघाडीने विधानसभेच्या निवडणुकीत दमदार कामगिरी केली नाही. याला जबाबदार कोण? आयत्यावेळी काही उमेदवार इतर पक्षातून आयात करून ते वंचित बहुजन आघाडीच्या अक्षरशः माथी मारले. त्यामुळे कार्यकर्ते व सदरचा उमेदवार यांच्यात कोणताही ताळमेळ नव्हता. उमेदवारांनाच ही निवडणूक गांभीर्याने घेता आली नाही. ही परिस्थिती सर्वच मतदारसंघामध्ये होती. वंचितने खानापूर तालुक्यात सुद्धा जोरदारपणे मुसंडी देत लोकसभेला आपले अस्तित्व दाखवले. दोन हजार एकोणीसचे मतदान दोन हजार चोवीसला सुद्धा दाखवून दिले. वंचितचा हा कार्यकर्ता रात्रीचा दिवस करून काम करत होता. परंतु वंचितचा हा चढता आलेख पाहून काही विघ्न संतोषी मंडळी आपली पोळी भाजण्यासाठी वंचितमध्ये कुणाच्या ना कुणाच्या माध्यमातून आली आणि वंचितमध्ये रात्रंदिवस झटणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्याची बदनामी करून तो कार्यकर्ता कसा बदनाम होईल हे पाहिले. दोन पैशाचं राशन कार्ड काढून चौका चौकात बोंबलत हिंडणारा आणि लोकांची फसवणूक करून पोट भरणारा पक्षातील का कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आपला गुलाम समजू लागला व त्यांना इतर पक्षाची जोडून स्वतः कसा मी चारित्र्यवान आहे हे सांगू लागला. त्याच्या या अशा वागण्याची तक्रारसुद्धा पक्षश्रेष्ठींनी केली होती, तरीसुद्धा पक्षश्रेष्ठींनी त्याची दखल घेतली नाही आणि अशातच जिल्हा कार्यकारिणीची निवड झाली आणि खानापूर तालुक्यातून नको असलेला दलाल तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या डोक्यावर आणून बसवला. तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्षांनी त्याची तक्रार पक्षनिरीक्षकाकडे लेखी केली. त्याची कोणती दखल न घेतल्यामुळे तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी आपल्या पदाचे राजीनामे पक्षश्रेष्ठींना पाठवून दिले. आज अखेर त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात पक्षाने कोणतीही भूमिका घेतलेली नाही आणि अशातच नूतन जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली विट्यात एक बैठक पार पडली आणि खानापूर तालुका अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची याची निवड झाली अशी प्रसारमाध्यमातून सांगण्यात आले. परंतु प्रश्न असा आहे, पक्षाचा प्राथमिक सदस्य असल्याशिवाय त्याला कार्यकार मध्ये घेता येत नाही. कोणती कार्यकारिणी किमान पंधरा लोकांची असावी असा पक्षाचाच नियम आहे आणि ती आधी राज्य प्रदेशा प्रदेशाध्यक्षांना पाठवून घ्यायची असते आणि त्यांच्याकडून ती मंजूर होऊन पुन्हा जिल्हा अध्यक्षाला येते. मग अचानक या नियमात बदल कसा काय झाला आणि नवीन पदाधिकाऱ्यांची निवड कशी काय केली हा सर्वसामान्यांना पडलेला एक प्रश्न आहे. ज्या कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस करून पक्षवाढीसाठी काम केले त्यांना बदनाम करून नवीन दल बदलू रोज एका पक्षाचा झेंडा हातात घेऊन चालणारे कार्यकर्ते आता नेटाने पक्षाचे काम करणार का? विधानसभेला संध्याकाळी वंचितच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शिवसेनेच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा देतात, अशी आज वंचितचा झेंडा खांद्यावर घेऊन नाचत आहेत. हे सर्वसामान्य नागरिकांना रुचणार का, हाही प्रश्न पडलेला आहे. आंबेडकर घराण्यावर प्रेम करणारे असंख्य लोक आहेत, ते करत राहणार, परंतु अशा अहंकारी आणि मीच सर्वस्व मानणाऱ्या कार्यकर्त्यामुळे खऱ्या अर्थाने वंचित बहुजन आघाडी ही भविष्यात खानापूर तालुक्यामध्ये अस्तित्व टिकवणार का, हाही प्रश्न पडलेला आहे.